नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रोहित आणि आज आपण आलो आहे हिंगणी या गावामध्ये. तुम्ही बघू शकता अ, डाळिंबाचं हे जे झाड आहे ते वरती फळं वगैरे लागलेले तर पण झाडांना कुठेही पालवी वगैरे राहिलेली नाही. आणि इथं तुम्ही बघू शकता की हे झाड आता काही दिवसांनी मरल आणि हे फळांचं पण आपलं नुकसान होईल. तर एक डाळिंब पीक सल्ला आहे, जर आपल्या प्लॉटमध्ये जर कुठं असं जर अडचण असेल तर त्या प्लॉटमध्ये आपण बॅसिलस सबटिलिस हे जे जैविक बुरशीनाशक आहे त्याचा वापर आपण केला पाहिजे. अ, त्या ज्या हार्मफुल बुरशी आहे, जसं की अ, फुजारियम बुरशी आहे, रायझोक्टोनिया बुरशी आहे, त्याचबरोबर पिथियम नावाची जी बुरशी आहे यांचा आपल्याला त्रास होतो आणि ज्यावेळेस यांचं प्रमाण जमिनीमध्ये जास्त जास्त होतं त्या टायमाला आपल्याला अशी अडचण येते. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, जर ही बॅसिलस सबटिलिस जी ही बुरशी आहे ते जैविक बुरशीनाशक म्हणून आपण पिकांमध्ये वापरू शकतो. आणि ही जी बुरशी आहे ते हायर टेम्परेचरमध्ये सुद्धा काम करते. ज्यावेळेस ही जमिनीमध्ये जाते त्या टायमाला हे एक टॉक्झिक असं घटक सोडते, त्याच्यातून जे बाकीचं तिच्या संपर्कात येणारे जे आपण हार्मफुल बुरशी आहेत त्याच्यावरती आपल्याला चांगलं कंट्रोल भेटण्यासाठी कंट्रोल भेटतं आणि त्याचबरोबर आपल्या जमिनीची हेल्थसुद्धा साधली जाते. म्हणून बॅसिलस सबटिलिस या बुरशीचे जर या बुरशीची जैविक बुरशीची किंवा जैविक बुरशीनाशकाची आपण जर प्लॉटमध्ये जर आपल्या जाणाऱ्या झाडांपाशी जर आपण ड्रेंचिंग केली तर तिथून पुढे आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. धन्यवाद.